म्हणजे चर्चेतनं असं समजून आलं की ओमकार म्हणाले की पिस्टन आणि बकासूर लवकरच एकत्र पळणार आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, पळणार आहे आता ते म्हणलं एकदा गाडी पळू परत.
परत एकदा पळवायचे.
हां,
आणि बाईजा इथून मागच्या कुठल्या मैदानामध्ये एकत्र पळाला होता तुम्ही?
निमसोडला.
निमसोडला पळाला होता, त्यावेळेस कसं काय निकाल होता त्यावेळेसचा?
हो, तेव्हा बी एक नंबर केला होता. म्हणजे शिरसवडीचा रायफल आपल्यात घासाघाशीत दोघांना एक नंबर दिलता.
मैत्रीपूर्ण लढत झाली होती ती.
हा, मैत्रीपूर्ण.
आणि आता सुद्धा एक नंबर झाला. आता आगामी बकासूरचं नियोजन काय, कुठल्या मैदानामध्ये दिसेल?
आता पळणार आहे बैल 17 तारखेला पळणार आहे, 19 तारखेला पळणार आहे.
हां, 17 तारखेला भोरमध्ये कुठे
त्या मैदान नाही माहिती, पण बैल पळणार आहे.
बैल पळणार आहे आणि 19ला पण पळणार आहे.
हो हो.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. मोहिल शेठ, आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय बकासूरची सीमे असेल, गट असेल, आटी तटीची लढत झाली किंवा सीमेला मार खाल्ला आपल्या बकासूरने, त्यामध्ये लढत झाली, तर बऱ्याच ठिकाणी मैदानावरती फार मोठ्या प्रमाणावरती जल्लोष केला जातो. काय जल्लोष असतो, कसं वाटतं ते बघून तुम्हाला?
नाही, जल्लोष करा तुम्ही.
हां
तुम्ही बकासूरची सेमीला गाडी मारता काय, पण जेव्हा गाडी मारता तेव्हा बकासूरचा काहीतरी प्रॉब्लेम असतो, कुठंतरी चुकामुक होते आमच्याकडून, त्यामुळे बकासूर मार खातो.
हां, बर
पण आम्ही कधी दुसऱ्याच्या गाडीवर चढून उड्या नाही मारल्या.
बर
स्वतः बैल तयार केला आणि स्वतःच्याच गाडीवरती चढून नाचतो.
बर
दुसऱ्याच्या जेव्हा उड्या मारायची सवय नाही आम्हाला.
बर बर बर. आणि बाकीच्या फॅन फॉलोअर्सला काय सांगताल? मोठ्या संख्येने कमेंट्स वॉर चालू आहे सोशल मीडियावरती, मोठ्या संख्येने एक ट्रोल करण्याचा पण प्रयत्न सुरू आहे, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, बैल मी इथून मागं बी सांगत आलो, आता बी सांगतो की बैल महाराष्ट्राचा आहे आणि बकासूरने एक नंबर केला आणि 5 नंबर केला तरी बकासूरचे फॅन बकासूरच्या गाडीवरती चढून फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. आपण कधी कोणाला शब्दाने बोलत नाही, कारण का बैलच त्यांचा आहे आणि आपण कधी दुसऱ्याच्या बैलाच्या गाडीवरती चढून नाचलो नाही की मी नियोजन केलं म्हणून मी गाडीवर चढून नाचणार.
बर
स्वतःच्या बैलात धमक आहे म्हणून उड्या मारतो, नाचतो, त्याच्या जीवावर हवा करतो.
बरोबर, बर बर. आणि आता मोठ्या संख्येने आपण बघितलं मोहिल शेठ आज बघा, एवढं दूरवरचं मैदान होतं तरी बऱ्याच ठिकाणाहून रील स्टार बकासूरच्या भेटीला आल्या होत्या. काय सांगाल?
हो,
इंस्टाग्रामवरती पण बकासूर ट्रेंडिंगला आहे.
नाही, त्याचे खूप फॅन आहे, कारण का बैल त्यांचा असल्यासारखं सगळे हे करतात. त्यांचा बकासूरवरती खूप जीव आहे आणि बकासूर कधी त्यांना नाराज करत नाही आणि लवकरच प्रेक्षकांच्या इच्छा पूर्ण होणार आणि बकासूर ती करून दाखवणार. लवकरच गाडी मारणार. गाडी मारायची राहिली ती बी लवकरच मारणार. थोडे दिवस राहिल्यात, बैल जरा कमजोर होता.
स्वप्न आहे का तुमचं?
स्वप्न आहे आणि आम्ही स्वप्न बघतो त्याच दिवशी पूर्ण करतो.
हां,
आम्ही सप्त हिंद केसरी व्हायचं स्वप्न बघितलं ते एका वर्षात पूर्ण केलं. परत आता आमचं दुसरी बाईला कोणी एक बी इच्छा राहिली नाही की आम्हाला परत डबल सप्त हिंद केसरी व्हायचं बाबा, परत दुसऱ्या मैदानात हिंद केसरी एक नंबर झालाच पाहिजे.
आपण बारीकपणे एकच स्वप्न बघितलं होतं, आपल्याला पुसेगावच्या मैदानात एक नंबर करायचा आणि पहिल्याच वर्षी मैदानात गेलो आणि पहिल्याच वर्षी एक नंबर केला. तेवढं स्वप्न आपण एका दिवसात पूर्ण केलं होतं. त्याच्यानंतर दुसरं स्वप्न पाहिलं, एका वर्षात बैल सप्तहिंद केसरी करायचा.
आणि सगळ्या लाखो फॅन्सची आणि लाखो चाहत्यांची एकच इच्छा आहे आणि थेट प्रश्न तुम्हाला विचारतो, बिंजोडचा बादशाह आमचा हिंद केसरी मथुर आणि आपला सप्त हिंद केसरी केसरी बकासूर कधी एकत्र पळतील?
लवकरच पळताना दिसन. काही लोकांमुळे गाडी पळली नव्हती, पण ती गाडी आता राहुलभाई बी आलेत परत, त्यामुळं गाडी बी लवकर पळताना दिसन. काही लोकांनी काड्या किड्या केल्यामध्ये, त्यामुळे गाडी काय मध्ये पळली नाही, पण ही गाडी लवकर आता राहुलभाई संग चर्चा करून बी गाडी लवकर पळेल, कारण का बैल आता.